गृहमंत्री आणि पोलीस अधीक्षक अमोल खुणे यांना काय न्याय देतात याकडे अवघ्या मराठा समाजाचे लक्ष आहे, असे मत मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पीडित अमोल खुणे यांची गेवराई या ठिकाणी भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी आज मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी ते म्हणाले की अमोल खुणे यांच्यावर जो हल्ला झाला आहे यामध्ये आता अमोल खुणे यांना कशाप्रकारे सरकार न्याय देणार, तसेच गृहमंत्री आणि पोलीस अधीक्षक काय भूमिका घेणार याकडे अवघ्या मराठा समाजाचे लक्ष असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले.
आता मराठ्यांच्या पोरावरती हल्ला झाला. आता SP तातडीनं दखल घेऊन त्यांना संरक्षण देऊन आरोपी पकडणार आहेत का? गृहमंत्री सुद्धा ताबडतोब आता हे आरोपी पकडून त्याला संरक्षण लावणार आहेत का? हे सुद्धा मराठ्यांसमोर प्रश्न आहे. बघूयात ना गृहमंत्री नेमकं काय करते. विनाकारण कामात खूप वेळ आहे त्यांना वेळ द्यायला. मग आता हे गोरगरिबाच्या लेकरावर हल्ला झाला, दिवसा ढवळ्या जर असे मराठ्यांच्या लोकांवर हल्ले व्हायला लागले आणि फडणवीस साहेब गृहमंत्री असताना बघूयात आता किती न्याय देतात. बाकीकडे तर वेळ आहे त्यांना खोटे गुन्हे दाखल करायला लावायला, SPना सांगायला, पिंपळनेरच्या गाड्या धरायला लावायला, महिलांवरती गुन्हे दाखल करायला, कुठं पोराने हलक्या लावल्या, डीजे लावले तिथं गुन्हे दाखल करायला वेळ आहे. 4 महिन्यापूर्वी केलेल्या आंदोलनाचे आता गुन्हे दाखल करायला गृहमंत्र्याला वेळ आहे. आता तर दिवसा ढवळ्या हल्ला झाला आहे. आता बघूयात ना याला न्याय मिळतो का, याचे आरोपी ताबडतोब पकडले जातात का, SP तातडीने याच्यावर ॲक्शन बीडचे घेतात का, गृहमंत्री का SPला सांगतात की ॲक्शन घेऊ नको, मराठ्यांच्या लोकांवरती हल्ले झाले पाहिजे असं गृहमंत्र्याचं मत आहे की काय, आता उघड पडत ना. याला पण संरक्षण लावतात की नाही. आता याच्या जीवाला तर धोका आहे. बघूयात आता गृहमंत्री काय करते ती. मराठा बघतोय गृहमंत्री काय करते, अमोल खुणेंना न्याय मिळतोय की नाही मराठा समाज बघतोय.